इस्लामपूर श्री हनुमान गणेश मंडळाच्या ऐतिहासिक देखाव्याला इस्लामपूरकरांची तोबा गर्दी. छावा पाहण्यासाठी आमदार जयंत पाटील उपस्थित. इस्लामपूर म्हणजे आता गणेश उत्सवातील देखाव्यांची पंढरी झाली आहे. या सर्व देखाव्यांमध्ये खास करून श्री हनुमान गणेश उत्सव मंडळाचे ऐतिहासिक सजीव देखावे इस्लामपूरकरांना आकर्षित करीत असल्याचे दिसून आले. गेल्या 5 वर्षापासून हे मंडळ दत्ताभाऊ फल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील वेगवेगळ्या प्रसंगांच्या क्षणाचे सजीव देखावे सादर करीत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या मंडळांनी ऐतिहासिक देखावे साकारले आहेत. काल छावा हा छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातील शौर्याची गाथा देखावा सादर केला. हा देखावा पाहण्यासाठी इस्लामपूर व इस्लामपूर परिसरातील नागरिकांनी तोबा गर्दी केली होती. त्याचबरोबर आमदार जयंत पाटील यांनी देखील हा देखावा पाहण्यासाठी उपस्थिती दर्शवली. या मंडळाकडून रोज वेगवेगळे ऐतिहासिक सजीव देखावे दाखवण्यात येत आहेत. हे सर्व देखावे स्थानिक कलाकार साकारत असून त्यांच्या अभिनयाचे प्रेक्षकांकडून कौतुक होत आहे.
आजचा हा जो जय हनुमान गणेश तरुण मंडळाचा जो देखावा आहे,
आक्रोश न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी नितीन वायदंडे, इस्लामपूर.
ताई आपल्याबरोबर आहे. ताई, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज मला सांग, जे या मंडळानं छावा हा जो छत्रपतींच्या आयुष्यातील एक शौर्याचा मध्ये जे प्रसंग आहे, ते अतिशय शौर्य त्या ठिकाणी संभाजीराजांचं त्या ठिकाणी दुःखद हे पण झालेलं आहे, परंतु हे छावा पाहिल्यावर तुला काय वाटलं?
छावा पाहिला म्हणजे काय झालं तर हे आजचं आमचं तिसरं वर्ष आहे ते आम्ही नाटक सादर करतो. ऐतिहासिक कालीन जे आम्ही दाखवतो ते सगळ्यांपर्यंत पोहोचवलं ही आमची इच्छा आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा आम्ही आज दाखवलं की त्यांचं काय, कसं त्यांचं पूर्ण जीवनशैली होती आणि निधन कसं झालं आणि त्यांनी काय काय सहन केलं हे आज आम्ही दाखवलं.
तर आज जे कलाकार आहेत, ते स्थानिक सहकारी आहेत तुमच्या, तर कलाकारांच्या कलेबद्दल काय सांगशील?
त्यांनी उत्तम प्रकारे सगळं पार केलं. त्यांनी जे त्यांचे इमोशन्स आहेत संभाजी महाराजांबद्दल, शिवाजी महाराजांबद्दल जे आहे ते पूर्ण इमोशन त्यांनी ते पूर्ण सादर केले आणि लोकांपर्यंत पोहोचवले.
तर आज हे जे सर्व शो असेल किंवा मंडळाचे जे कारभार आहे ते दत्ताभाऊंच्या मार्गदर्शनाखाली चालतो, तर त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल किंवा त्यांच्या नेतृत्वाबद्दल काय सांगशील?
हे सगळं आहे ते त्यांनी सगळं अरेंजमेंट केलेलं आहे आणि त्यांची जी विचारशैली आहे की सगळ्यांसमोर ऐतिहासिक कालीन शिवाजी महाराजांबद्दल सगळं जे समोर आणले आणि ते लोकांना दाखवून द्यायचं की हिस्ट्री काय आहे आणि इतिहास काय आहे, ते त्यांनी सगळ्यांना दाखवलं. आत्ताचा हा तिसरा वर्ष आहे जे त्यांनी पार पाडलं आहे सगळं त्यांनी दाखवलं.
Okay, thank.